नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार भाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा येतात. मग चला तर जाणून घ्या बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेले. आज आलेला सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती काटोल, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. भिवापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहाशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटल. मंगळपेठ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहाशे तेवीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. औसा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक अठराशे एकोणऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे दहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे चौसष्ट रुपये क्विंटल. वरोरा कंबडा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सत्तेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल. वरोरा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे एकवीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार आठशे एकाहत्तर रुपये क्विंटल. वरुड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे अडुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत औरंगपुरी भेंडाळी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक अडुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सातशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे एकवीस रुपये क्विंटल. सावनेर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार अठ्ठेचाळीस रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चार हजार पाचशे शहाऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पस्तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. लातूर मुरुड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे चव्वेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार आठशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीन चव्हाण पांढरा आवक तीनशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे अकरा रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक नऊशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे नव्वद रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पस्तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल. धुळे सोयाबीन हायब्रिड आवक बावीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर तीन हजार आठशे दहा रुपये क्विंटल. राहता सोयाबीन लोकल आवक बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे एकोणऐंशी रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक एकशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल. तरी होते पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार भाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.